नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात काही क्रिकेटवर विचारली जाणारी जनरल नॉलेजवरील प्रश्नोत्तरे. आणि प्रश्न क्रमांक 1 आहे, 2011 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचे अंतिम सामना कोणत्या दोन संघांमध्ये खेळला गेला? आणि ऑप्शन्स पुढील प्रमाणे आहेत. आणि उत्तर आहे ए भारत आणि श्रीलंका. प्रश्न क्रमांक 2, 2013 ICC champions ट्रॉफीमध्ये कोणता संघ विजेता ठरला? ऑप्शन्स आहेत. आणि उत्तर आहे बी भारत. प्रश्न क्रमांक 3, 2019 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचे अंतिम सामना कोणत्या मैदानावर खेळला गेला? आणि उत्तर आहे बी लॉर्ड्स, लंडन. प्रश्न क्रमांक 4, 2025 ICC champions ट्रॉफीचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? आणि उत्तर आहे बी पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 5, 2017 ICC champions ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात भारताचा पराभव कोणत्या संघाने केला? आणि उत्तर आहे बी पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 6, 2007 T20 विश्वचषक जिंकणारा पहिला संघ कोणता होता? आणि उत्तर आहे डी भारत. प्रश्न क्रमांक 7, 2023 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना कोणत्या शहरात खेळला गेला? आणि उत्तर आहे बी अहमदाबाद. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने 2019 क्रिकेट विश्वचषकात सर्वाधिक धावा केल्या?
आणि उत्तर आहे सी रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक 9, 2021 T20 विश्वचषकाचे विजेतेपद कोणी जिंकले? आणि उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 10, 2015 क्रिकेट विश्वचषक कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे आयोजित केला होता? आणि उत्तर आहे सी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा Marathi Quiz.